Preview.
काका, एक दहा पंधरा मिनिटं जरा, एक पंधरा मिनिटं हे करा.
हो, इकडं इकडे शिवाजी.
पुढे तिकडे तिकडे जरा हात लावा. सत्कार गावे सर करतील. तसेच या ठिकाणी फलटणचे काकासाहेब आयवळे काका यांचा सत्कार कारजकर सर करतील.
कारजकर या. यांचा का यांचा उद्या थांबा, त्यांचा इकडे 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 हं. इकडे बघा आणि मग तिकडे बघा.
काका, इकडे बघा.
इकडे बघा.
इकडे बघा.
ओके, ठीक आहे.
Actually thank you. कार्यक्रमाचे प्रमुख आमचे आदरणीय अशोक बापू गायकवाड साहेब, अ, धैर्यशील दादा साहेब आणि महाराष्ट्र राज्य अ, प्रदेश उपाध्यक्ष युवकचे जे माझे पण म्हणजे मला बऱ्याचशा गोष्टी ते सहकार्य करतात आमचे स्वप्नील दादा गायकवाड. म्हणजे आम्ही बऱ्याचशा गोष्टी एकत्र केल्या. तर आज हा कार्यक्रम काय आहे किंवा हे टँकर्स लागले त्यासाठी बरीचशी मेहनत आहे म्हणजे सगळ्यांची. आमचे मेंटेनिंग हे दोघंही आम्हाला करतात, बाईंचं आणि माझं पण त्यामध्ये बरेच आहे. आमचे पराग सर, अ, हेमंत भाऊ, मयूर, केतन, आमचे सगळे एक ग्रुप आहे. आम्ही त्यासाठी एक ते दीड वर्ष मेहनत घेतोय सगळ्या गोष्टीसाठी. आम्ही first of all H P C L, I O C L आणि बी पी सी एल या अ, ज्या पी एस यू कंपनी आहेत त्यामध्ये आम्ही टेंडर फिल केलं. म्हणजे स्टार्ट पासून एक पाच दोनच मिनिटात मी आवडतो. आम्ही त्या टेंडर फिल केल्यानंतर आमचं टेक्निकल इव्हॉल्युशन होतं, रिव्हर्स ऑक्शन होतं. त्यानंतर आमचं आम्हाला वर्क ऑर्डर येते. वर्क ऑर्डर आल्यानंतर आम्हाला प- पहिल्यांदा म्हणजे सगळ्यांनाच आम्हाला म्हणजे एम के सगळ्यांनाच असं एक पडतं की आपल्याला आता फंडिंग कोण करणार. तर भारत सरकारने four percent e procurement policy schedule caste, schedule tribes, open कॅटेगरीतले women's या सगळ्यासाठी अ, ठेवली आहे. तर त्या थ्रू स्टँडअप इंडिया स्कीम ही स्पेशल एक लॉन्च आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकशे पंचवीसावं जयंती वर्ष जेव्हा होतं तेव्हा मोदी साहेबांनी एक मिटिंग घेतलेली की आपण यावेळी नवीन काय करावं. तर त्यासाठी एक कमिटी होती. तर त्या कमिटीमध्ये बऱ्याच जणांनी सांगितलं की आपण टपाल तिकीट एक हे करूया, आपण ही स्कीम लॉन्च करूया, ती करूया. तर एक अ, सरांनी एकानी असं ऍडवाइस केलं की एक लाख पंचवीस हजार ब्रँचेस ऑल ओव्हर इंडिया आहेत. त्या एक लाख पंचवीस हजार ब्रँचेसना Stand Up India through schedule कास्टसाठी एक सी आर, शेड्यूल ट्राईबसाठी एक सी आर, ओपन कॅटेगरीतले वुमनसाठी एक सी आर असे एका बँकेला कंपल्शन जर केले तर साडेतीन लाख आपण उद्योजक तयार करू शकतो. ही स्कीम दोन हजार सोळा साली लॉन्च झाली आणि ती एक्सटेंड होत गेली. आता दोन हजार चोवीस मध्ये आपलं जे मागच्या दोन हजार पंचवीस मध्ये बजेट निघालं, त्या बजेटमध्ये पण ती स्कीम एक कोटीची होती, ती आता दोन कोटीपर्यंत आली आहे आणि त्याचे रिवाईज पॉलिसी आपल्याला यायला लागली. यामध्ये आम्ही बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ बडोदाला मी, स्वप्नील भाई आम्ही कंटिन्यू पुणे, सातारा त्या ठिकाणी आम्ही करत होतो. मेंटरिंग आम्हाला बापूंचं होतं, धैर्यशील दादांचं होतं की असं असं बऱ्याचशा गोष्टी होत आहेत. सो बऱ्याचशा आम्ही त्यांच्या आम्ही त्यांना हंड्रेड पर्सेंट आम्ही एक शुअरिटी दिली की अग्रीमेंट बेस्ड फंडिंग आम्ही तुम्हाला देतो. याला special credit link capital subsidy पंचवीस टक्के केंद्र सरकार देते, पंधरा टक्के राज्य सरकार सामाजिक न्याय विभाग देतं. असं त्यांना फोर्टी पर्सेंटची सबसिडी यामध्ये मिळते. आणि अग्रीमेंट बेस्ड फंडिंग असल्यानंतर ज्यांच्याकडं I T R पण जास्ती नाही आहेत किंवा मी पण स्वतः त्यातून स्टार्ट केले, मी पण एक मिडल क्लास फॅमिलीतून बिलॉंग बिलॉंग करतो. मी दोन हजार वीस साली या स्कीमचा फायदा घेतला. त्यानंतर आम्ही जसं माझं झालंय त्या पद्धतीने सगळ्यांचं व्हावं यासाठी मी आणि स्वप्नील भाई बऱ्याच ठिकाणी आम्ही बरेचसे प्रोग्राम घेतो. म्हणजे आम्ही जेव्हा फोनवर बोलतो किंवा हे बाकीच्या स्कीम संदर्भात आम्ही आमचे प्रो प्रोजेक्ट साईडला ठेवले, पण बाकीच्यासाठी जास्ती करून हे करतोय. सो हे तर हे त्याचं फलित आहे ऍक्च्युली. सो आज आपण स्टँडअप इंडिया स्कीम थ्रू पाच कोटीचं लोन डिस्बर्समेंट केले, त्यातून दहा tanker schedule caste schedule tribes जे आमचे कम्युनिटी आहे त्यामध्ये आम्ही लॉन्च करतोय आणि हे ह्यूज सक्सेस आहे असं मला वाटतं. प्रत्येक ठिकाणी सातारा जिल्हा असू दे, महाराष्ट्र असू दे, सातारा जिल्ह्यामध्ये साडेपाचशे बँक आहेत. सो आपल्याला शेड्यूल कास्टसाठी साडेपाचशे कोटी आपण डिस्बर्समेंट करून घेऊ शकतो. शेखर सिंग सर जेव्हा कलेक्टर होते तेव्हा त्यांनी मला फुल ऍक्सेस दिलेला. डीएलसीसी मीटिंग जेव्हा येते तेव्हा बँक मॅनेजर सगळे असतात. सो त्यावेळी पण आम्ही ब्रीफिंग करतो. सो बापूंच्या आणि स्वप्नीलभाईंच्या, धैर्यशील दादांच्या मार्गदर्शनाखाली आमची वाटचाल चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आणि मला असं वाटतंय की आज पुण्यावरून पण आमच्या पराग सरांची फॅमिली आले, हेमंत सरांचे आलेत, केतन वगैरे आमचे सगळे मित्र ज्या पद्धतीने आलेत. पण हे सगळं असं आहे की या गोष्टीसाठी टाइम स्पॅम जातोय. आम्हाला अग्रीमेंट मिळावी लागते. आम्ही प्रत्येक ठिकाणी टेंडर फिल करतो, प्रत्येक ठिकाणी टेंडर फिल केल्यानंतर मिळतच असं नाही. त्यामुळे आम्ही हुबळी असू दे, बेळगाव असू दे, जे एन पी टी असू दे, मनमाड असू दे, वाशी असू दे, प्रत्येक ठिकाणी आम्ही टेंडर फिल करून ट्राय करतो. भारत सरकारने आपल्या म्हणजे आमचं हेच काम आहे की भारत सरकार आणि राज्य सरकारच्या ज्या स्कीम आहेत त्या ग्रासरूट लेवलला पोहोचाव्यात, यासाठी आम्ही एनजीओ थ्रू काम करतो. आता बापूंच्या मुळे आता आमच्या रिपब्लिकन पार्टीने आता उद्योग आघाडी केली, त्याचं मला समन्वयक पद पण त्यांनी दिलेलं आहे. सो त्यामध्ये स्वप्नील दादांचा आणि माझा एक यंग जनरेशन म्हणून आमचा एक पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी प्रत्येक ठिकाणी जातो. आणि स्वप्नील दादांना पण विनंती करतो की जे सातारा जिल्हा आहे, जे लिडिंग डिस्ट्रिक्ट मॅनेजर आहेत त्यांच्याबरोबर एक तुम्ही मिटिंग अरेंज करावी. सगळ्या ज्या बँक आहेत, ज्या नॅशनलाइज असू दे, प्रायव्हेट असू दे, त्यांच्यासाठी पण आपण प्रत्येक गोष्टी सांगू. दहा लाखाची स्कीम आहे, मुद्रा पंचवीस लाख, पन्नास लाख, सीएमईजीपी, पीएमईजीपी, स्टँडअप इंडिया एक कोटीची स्कीम आहे, अशा पाच कोटीपर्यंत स्कीम आहेत. म्हणजे दहा लाखापासून पंधरा कोटीच्या पण स्कीम आहेत व्हेंचर कॅपिटल फंड पर्यंत. जसं तुमचं एक मेंटॅलिटी आहे की मला मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जायचं आहे, मला सर्व्हिसेस इंडस्ट्रीमध्ये जायचं आहे. सो भारत सरकार भरपूर करते, पण आपण त्या गोष्टी जास्त हे करत नाही. तर स्वप्नील भाई पण प्रत्येक महाराष्ट्रभर हे करू शकत नाहीत किंवा आम्ही पण करू शकत नाही. तुम्ही जर आमच्याकडे आला तर त्यासाठी वाईमध्ये आमचं स्वप्नील भाईची इथं वन रूफ सिस्टीम सगळी ठेवली आहे आम्ही. उद्यम रजिस्ट्रेशन पासून तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट असू दे, बऱ्याचशा गोष्टी आता आम्ही त्या सगळ्या लॉन्च करतोय. महिलांसाठी जे असतील, पेन्शन प्लॅन्स असतील, त्या सगळ्या ज्या स्कीम आहेत सामाजिक न्याय विभागाच्या, सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे असतील त्यांच्यासाठी पण आम्ही वाईमध्ये ऑफिस केले आणि त्याचं पण लॉन्चिंग आम्ही लवकर दादा करतोय, त्याचं पण आम्ही इन्व्हिटेशन तुम्हाला देऊ. सो असं आहे. सो सगळ्यांचं मन तुमचं अभिनंदन ऍक्च्युली आणि सगळे आल्या त्याबद्दल धन्यवाद. थांबतो.
खरं तर एक फार वेगळा प्लॅटफॉर्म आज अनेक वर्षांनंतर बघायला मिळाला. दादा, मी दहा वर्ष I T इंडस्ट्रीमध्ये काम केलं. दहा वर्षानंतर पुन्हा एकदा असा अनुभव आला की आपण परत त्याच स्टेजवर आहोत. पण या सगळ्या जे आज आपल्याला दिसतंय या ठिकाणी, या सगळ्यांचं शंभर टक्के श्रेय प्रसन्न प्रसन्नसाठी एकदा जोरदार. एका सामान्य कुटुंबातून इथपर्यंत येणं, एवढी मोठी मजल घेणं आणि प्रॅक्टिकली ते शक्य करून दाखवणं आजच्या युगामध्ये फार कठीण आहे. मगाचपासून तुम्ही सातत्याने एक गोष्ट ऐकली असेल की या स्कीम्स ज्या आहेत त्या विशेष करून विशेष घटकासाठी आहेत. अनुसूचित जाती, जमाती आणि सर्वसाधारण प्रवर्गातल्या महिला यांच्यासाठी ज्या या स्कीम्स शोधणं, त्यानंतर त्याच्यावर अभ्यास करणं, नितीन भाऊ चुकत असेल तर मला सांगा, आणि त्या समाजातल्या तळागाळातल्या घटकाचं सबलीकरण, मजबूतीकरण करण्यासाठी त्या योग्य त्या पद्धतीने राबवणं आणि बाहेर जे चित्र आहे ते खऱ्या अर्थाने त्या सबलीकरणाचं प्रतीक आहे असं मी समजतो. आपण सर्वांनी मगाचपासून त्यांचा टेक्निकल बाजू शांततेत ऐकली. आज साडेपाचशे बँका आहेत, अनेक गोष्टी आपण करू शकतो, पण भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित प्रक्रिया जर आज खऱ्या अर्थाने राबवली जात असेल तर त्याचं जिवंत उदाहरण प्रसन्नने आज आपल्या सर्वांसमोर ठेवलेलं आहे. दादा, आज आपण इथं आलात, आज आपण सत्तेमधला सर्वात मोठा घटक आहात. आज देशाची सत्ता भारतीय जनता पक्षाच्या हातात आहे, राज्याची चावी राज्याची सत्ता भारतीय जनता पक्षासोबत आहे. म्हणजे ग्राउंड जे खेळण्यासाठी असतं ते ते तुमच्या हातात आहे. पण त्या ग्राउंडवरती खऱ्या अर्थाने प्रसन्नसारख्या आमच्यासारख्या प्लेयरला एकदा बॅटिंग करण्याची संधी जर आपल्या माध्यमातून मिळाली तर खऱ्या अर्थाने हे काम जे आज साताऱ्यासारख्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे हे राज्याच्या प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक खेड्यामध्ये उभं करण्याचं काम आम्ही सर्व मंडळी करू. आणि समाजातला उपेक्षित घटक मात्र त्याच्याकडे गुणवत्ता आहे पण त्याच्याकडं एक प्लॅटफॉर्म नाहीये, तर तो गुणवत्ता असणाऱ्या घटकाला मजबूत करण्याच्या अनुषंगाने टाकलेलं हे जे पाऊल आहे हे पाऊल इथून पुढं तसंच पुढं जात राहील आणि या एका पावलाबरोबर आपल्यासारखी हजारो पावलं त्याला जोडली जातील आणि ते खऱ्या अर्थाने सबलीकरण होईल असं मी या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा प्रसन्नचं करावं तेवढं कौतुक कमी आहे आणि त्यांच्या पाठीशी बापूंचे आणि तुमचे आशीर्वाद आहेत आमच्या पाठीमागं आणि ते आशीर्वाद इथून पुढं कायम राहतील. आणि आज दहा टँकर बाहेर आलेले आहेत, शंभर टँकरचा एक मोठा सोहळा आपण या जिल्ह्यामध्ये घेऊ अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या देशातल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला डोळ्यासमोर ठेवून जी प्रक्रिया राबवत आहेत त्या प्रक्रियेचा खराखुरा लाभ आज इथं दहा लाभार्थ्यांनी घेतला. आणि खरोखर सरकार आपल्या बरोबर असल्यानंतर बँका सुद्धा आपल्या पाठीमागे ठामपणे उभा राहत आहेत. त्याचं मूर्तिमंत उदाहरणमध्ये आज स्टार्टअप इंडिया या योजनेतून इंडियन ऑइल कॉर्पोरेशन असेल, भारत पेट्रोलियम असेल किंवा हिंदुस्तान पेट्रोलियम असेल, या ज्या पेट्रोल डिझेल विकणाऱ्या कंपन्या आहेत या कंपन्यांचं डिझेल डेपोपासून पेट्रोल पंपापर्यंत वाहतुकीचं काम करण्यासाठी आज दहा लाभार्थ्यांनी टँकरच्या माध्यमातून या योजनेचा लाभ घेतला. त्या या टँकर प्रदान सोहळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय अशोक बापू, ज्यांच्या कल्पनेनं ही म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की मी ज्या समाजामध्ये जन्माला आलो त्या समाजातील लोकांचा उद्धार करणं गरजेचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले, सवरले, लंडनला गेले, बॅरिस्टर झाले. सहज तिकडं त्यांना कोणीतरी एखादी पोरगी दिली असती, ते तिकडेच राहिले असते. आत्ताची देशातली अनेक उदाहरणं आहेत की भारतात शिकायचं, डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं आणि बाहेरच्या देशात ते शिकल्याला तयार केलेलं मटेरियल बाहेरच्या देशात जातं. तसे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा तिथं राहिले, परंतु माझा समाज पिचलेला आहे, माझा समाज आडगळीत आहे, त्या समाजाला मुख्य प्रवाहात आणायचं आहे, म्हणून सगळं सोडून प्रसंगी प्रस्थापितांचा रोष स्वीकारून बाबासाहेबांनी आपल्या समाजाला आज मुख्य धारेत आणले. बापूंना आठवत असेल, आम्हाला सुद्धा आठवतंय, वीस वर्षाचा काळ जर डोळ्यापुढे गेला त्या काळात आता बराच अंतर आहे, बराच अंतर आहे. जाती जातीचं ज्या रेषा होत्या त्या पुसून गेलेल्या. तसं प्रसन्नानं मी मला जास्त कळतंय, मग माझ्या बांधवांना मला नफा करून द्यायचा आहे, फायदा करून द्यायचा आहे, माझ्या एकट्याला फायदा करून काय उपयोग नाही ना. म्हणून आज प्रसन्नानं या दहा लोकांना एक उद्योगपती केलेला आहे, बिझनेसमन केलेला आहे. याच्या अगोदर सुद्धा मी एका कार्यक्रमाला गेलो होतो, जवळजवळ चौदा टँकर सुद्धा त्या ठिकाणी दिलेले आहेत. वेगवेगळे प्रोजेक्ट प्रसन्नाने स्वतःच्या ताकदीनं उभं केलेले आहेत, ते समाजासाठी. तसं ते या कार्यक्रमाचे जनक प्रसन्ना भैया या ठिकाणी आहेत. अतिशय I T क्षेत्रातलं एक तरुण नेतृत्व आहे, खूप अभ्यासू आहे आणि प्रसन्नांना त्यांची बरीचशी साथ आहे. तानाजीराव, तुम्ही शुभियांचे करते करवती या ठिकाणी आहात. तुमचं गाव पण चितळे आहे, आमच्या प्रसन्नाचं गाव पण चितळे आहे आणि तुमच्याच शोरूममध्ये आज कार्यक्रम होतोय. आमचा नितीन आहे, वायदंडे साहेब आहेत, सगळे आपण मंडळ आहे. प्रसन्नाचे दोन्ही काका या ठिकाणी आहेत सगळे. म्हणजे आताच चित्र असं आहे बापू, एखादा पोरगा अनुसूचित जातीतला कलेक्टर झाला, बघा आता मला थोडं एक उदाहरण म्हणून मी ते कायम देत असतो, ते कुठल्या तरी बामणाच्या पोरीशी लग्न करतंय, आणि आपल्या समाजालाच विसरतो. आपला समाज अडगळीत आहे. मला फायदा झाला आरक्षणाचा, तो कुठंतरी माझ्या बांधवाला झाला पाहिजे, हा विचार पुसून जातोय. आणि मी कलेक्टर झालो, मी अधिकारी झालो, आता तुम्ही कमिशनर, आता तुम्हाला नाही माहिती, तर समाजाची जाण नाही ठेवली नाही तर मग तो बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला त्याग शिकवलाय त्याची कुठंतरी प्रतारणा होती का काय, अशी परिस्थिती आपल्याला निर्माण. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब स्टार्टअपच्या माध्यमातून लाखो योजना या ठिकाणी आपल्याला आणते. अनुसूचित जाती जमातीतील तरुण कार्यकर्त्यांना असतील, ओपनच्या महिलांना असेल, आणि हे झालं अनुसूचित जातीपुरतं. अनुसूचित जाती म्हणायचं आहे नुसतं, परंतु या माध्यमातून जर आपण उद्योगधंद्याला लागलो, मुलांना चांगलं शिक्षण दिलं तर कुठंतरी आपल्याला या समाजाचा स्तर उंचवण्याचं काम करताय. आज प्रसन्नानं ते केलेलं आहे. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती, ज्या पद्धतीनं प्रसन्ना काम करतोय आणि म्हणूनच त्यांच्याकडे राज्याचं आर पी आयचं उद्योग आघाडीचं समन्वयक म्हणून थोडा दिलेलं. मला आठवले साहेब भेटले की नेहमी बोलतोय. आता माझी पण बापू तुमच्यासारखी आठवले साहेबांची ओळख झाली बरं, चांगली ओळख झाली. त्यामुळे प्रसन्ना बोलत असतोय आणि मला नेहमी म्हणतात एक चांगला पोरगा या ठिकाणी तरुणांना मार्गदर्शन करणारा मला सापडलेला आहे आणि त्याच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी या प्रकारच्या योजना राबवायला मिळतील. तुम्ही बघितलं असेल की एक नेता देशाला खंबीर मिळाल्यानंतर देश सुद्धा सुरक्षित राहतो आणि देशातील अंतर्गत लोकांना सुद्धा आपली रोजीरोटी चांगली मिळावी म्हणून आपण समाजामध्ये उच्च स्तरात जावं म्हणून त्या नेत्याचा फायदा होतो. एक विचार केला, प्रसन्नानं सांगितलं की बँका कर्ज देत नव्हत्या, कुठल्याही रंजल्या गांजलेल्या अडचणीतल्या माणसाला बँका कर्ज देत नव्हत्या. परतफेड काय, तर तुमची सगळी कोलॅटरल किंवा सीजीटीएमएस मध्ये जी तुमची गॅरंटी घेतली ती कुणी घेतली हो? तुमची गॅरंटी मोदी सरकारने घेतली. ह्याच्या अगोदर का दिली नाही की जा या कार्यकर्त्याला एक टँकर द्या, जामीनदार मी.
असं होत नव्हतं, सरकार असं करत नव्हतं. हा फरक आपल्याला सगळ्यांना समाजातल्या कार्यकर्त्यांना सांगावं लागेल. नुसत्या समाजातलाच नाही, तो जो गरीब आहे, ज्याच्या मनामध्ये उद्योग करायची भावना आहे, त्याला जाऊन तुम्हीचा सक्सेस स्टोरी सांगायला पाहिजे. तुम्ही आज दहा जण आहे, तुम्ही या समाजातले या म्हणजे सगळ्याच, नुसत्या समाजापुरतं बोलत नाही, सगळ्याच गोरगरिबांचं एक आयडियल झाला पाहिजे आणि तुम्हाला सांगता आलं पाहिजे, तू ह्या योजनेत प्रसन्नानं काम केलं, आता तुम्ही दहा लोकांनी काम करायचं आहे आणि तुम्ही प्रत्येकाने दहा दहा लोकांना तुमच्यासारखा लाभ मिळवून द्यायचा आहे. तर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो त्याग आहे तो कामाला आला असं आपल्याला म्हणता येईल. मी परत एकदा ज्यांनी ज्यांनी या योजनेत लाभ घेतला त्यांनी मनापासून काम करावं. योजनेत लाभ घेतला, टँकर मिळाले, हे काय फुकट नाहीये, त्याला थोडीफार सबसिडी आहे आणि बाकीचं बँकेचं परत देणं द्यायचं आहे. जर तुम्ही देणं द्यायला चुकला तर तुमचं दहा जणांचं काय व्हायचं ते होईल, पण तुमच्यामुळं पुढली लाखो लोकांना बँकेमध्ये इम्प्रेशन खराब होईल, हे भरत नाहीत पैसे. तुम्हाला दिलेत पैसे हे कष्ट करून खायला, कोंबडी दिली आहे, अंड खायचा प्रयत्न करायचा.